दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली त्यानंतर सदर मतदानानंतरच्या ई व्ही एम मशीन ह्या युनायटेड हायस्कूल येथील रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहे सदर रूममध्ये तीन टायरची सिक्युरिटी सिस्टीम तयार करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी काल संध्याकाळी एका हॉटेलच्या जवळ एक वॅगनर गाडीमध्ये चार इसम असल्याबाबतची तक्रार एका पक्षाच्या कार्यकर्त्याने केली होती की ते ई मध्ये एममध्ये कोणत्या तरी प्रकारची छेडछाड करण्यासाठी किंवा जादूक होणा करण्याकरिता त्या ठिकाणी थांबले असल्याबाबत त्यांनी तक्रार केली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर वॅगेनरांनी त्या गाडीतील चार इसमांना पोलीस स्टेशनला चौकशी करता बोलवली परंतु सदर इस्मांच्या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारची अशा वस्तू आढळलेली नाही आणि ते त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण करण्याकरिता आल्याचे निष्पन्न झालेले आहे युनायटेड हायस्कूलमध्ये जी स्ट्रॉंग रूम ठेवण्यात स्ट्रॉंगरूममध्ये ज्या ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेले आहे त्याच्या दीडशे मीटरच्या बाजूला मुंबई गोवा हायवे आहे तर दोनशे मीटरवर गुहागर विजापूर हायवे आहे त्यामुळे या दोन्ही हायवेच्या पूर्ण कॅम्पसमध्ये शंभर मीटरच्या आतमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही आणि अशी कोणतीही बाब या ठिकाणी नाही झालेली नाही सदर इस्मावर संशय व्यक्त करण्यात आलेला होता त्या त्यांची सविस्तर चौकशी करून जबाब घेऊन त्यांनाही सोडून देण्यात आलेले आहे त्यामुळे ईव्हीएमच्या बाबतीत किंवा स्त्रामच्या बाबतीत कोणत्याही बाबीवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये